नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील फरार आरोपीचे अंगणवाडी सेविकेस तिच्या शाळेत जाऊन अश्लील चाळे व पती पत्नीस जीवे मारण्याची धमकी देत असल्याचा प्रकार समोर आला असून पोलीस ठाण्याच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. याबाबत सदर आरोपीस तत्काळ अटक करून त्या दाम्पत्याला पोलीस संरक्षण देण्याची मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सचिन मनोहर थोरात, वय 30 असे संशयित आरोपीचे नाव आहे. पीडित महिला ही अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असून वरील व्यक्ती शाळेत जातो व दप्तर तपासणी करायची आहे म्हणून खुर्चीत बसतो. घाणेरडे व्हिडिओ व गाणे लावून मुलांना दाखवतो व रस्त्यावरून जात असताना छेड काढतो, अश्लील चाळे करतो. सदर पीडित महिलेस दाखल करण्यात आलेला गुन्हा माघारी घे, अन्यथा तुझ्या पतीवर खोटे गुन्हे दाखल करेन व जीवे मारण्याची धमकी देत आहे. याचबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्तीकडूनही या दाम्पत्याला दमदाटी करण्यात येत आहे. गुन्हा दाखल असलेल्या संशयित आरोपीस तात्काळ अटक करा व दाम्पत्याला पोलीस संरक्षण देण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष संजय शिंदे, कोषाध्यक्ष प्रशांत कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष शावरप्पा वाघमारे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.